ganpati बाप्पाचं आगमन झालं की घरातली मोठी मंडळी जेवढी खुश होतात ना, त्यापेक्षा 100 पटीने लहान मुलं खुश असतात. कारण ganpati बाप्पा येणार हा आनंद तर असतोच, पण नवनवीन modak खायला मिळणार हा द्विगुणित आनंद असतो त्यांचा. मग ते modak आपणच का करायचे नेहमी? चला आज मी तुम्हाला अशी रेसिपी देते की हे modak तुमचे मुलंसुद्धा बनवतील. हो ना गॅस लावायचा झंझट, ना कुठला पाक करायचं, ना कुठलं साहित्य भाजायचं, ना कुठलं जास्त प्रमाण लक्षात ठेवायचं. अगदी सोपे आहेत, चुटकी सरसी होणारे आहेत आणि लहानातलं लहान मूल म्हणजे बस त्याला थोडंसं काहीतरी जमते ना तर बस modak आले म्हणूनच समजा तुमचं टेन्शन मिटलं. चला दुसऱ्या तयारीला लागा तुम्ही, कारण ganpati बाप्पा घरात आहे, भरपूर कामं आहेत. तुम्ही दुर्वा निवडा तोपर्यंत तुमची मुलं modak तयार करतील. एवढे सोपी मोदकची रेसिपी आहे. तर चला नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती आणि स्वातीज रेसिपीजमध्ये आज आपण पाहतोय ओरिओ modak. ओरिओ modak बनवण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे ओरिओ बिस्किट, जे छान क्रीमवालं असते ना ते घ्यायचं. आता लहान मुलंसुद्धा मला इथं सजेस्ट करतील की ताई ओरिओ बिस्किट हे क्रीमचंच येतं. येतं बाबा, माहिती आहे मला, पण दुसरं कुठलंही बिस्किट जर मिळालं ना त्याचंही तुम्ही करू शकता. म्हणजे ते क्रीमचं नसलं तरी चालेल, पण क्रीमचं जर असेल ना तर मग आतमधलं जे स्टफिंग आपण बनवणार ना ते छान मस्त असं क्रीमी होईल बघा. चला इथे मी घेतलंय बघा 2 ओरिओचे पॅकेट. आता हे आपण ह्याच्यातले बिस्किटं काढून घेऊ. बच्चे पार्टी इकडे लक्ष द्या. आता तुम्हाला modak किती प्रमाणात बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही इथे बिस्किटांचे पॉकेट घ्या बघा. मी इथे 2 पॉकेटचे modak बनवते. याच पद्धतीने पॅकेट फाडता ना तुम्ही, मी पण तसंच फाडलं. चला आता पॉकेटातले बिस्किटं जर काढले आणि आता याच्यातला आपल्याला क्रीम काढून घ्यायचा आहे, कारण हे जे क्रीम आहे ना याचंच आपण आतमधलं स्टफिंग बनवूया. आईला टेन्शन देऊ नका. हे बघा मी इथे सुरीने काढते, तुम्ही काढू नका, तुम्ही चमच्याने काढा बरं. चमच्याने म्हणजे कसं लागायची भीती नाही. हे आतमधला क्रीम मस्त काढून घ्या. पुष्ट करायचं नाही, क्रीम किती खावंसं वाटलं तरी खायचं नाही, कारण ganpati बाप्पाला नैवेद्य दाखवल्यानंतरच modak खायचा, हो की नाही. आता बघा आपण सर्व ही क्रीम काढून घेऊयात. आता संपूर्ण बिस्किटांची क्रीम आपण वेगळी केली. आता त्याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घालूया, जसं की काजू, बदाम, पिस्ता, आणखी कुठले तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ना ते भरभरून घाला. आणि जे आवडत नाहीत ना, अक्रोड है ना, अंजीर नाही आवडत नका घालू, राहू द्या. आपण याच्यात घातलंय काजू, बदाम आणि खोबरा खीस. खोबरा खीस जरूर घाला, क्वांटिटी वाढते.
आता मिक्स करून घ्या. काहीच घालायचं नाही याच्यामध्ये, दूध नाही, कंडेन्स मिल्क नाही, आणखी काहीच नाही. जास्त पसारा पण करायचा नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा छान असं मिक्स झालं, हो की नाही. चला आता याचे छोटे छोटे गोळे बनवा, अगदी छोटे छोटे. जेम्सची चॉकलेट असते ना ते जेम्सची गोळी, तेवढे तेवढे बनवले तरीही चालतील. हे असं करून घेतल्याने काय होईल, आपण जेव्हा modak वडू ना त्यावेळेस आपल्याला सोपं जाईल. बघा असं मस्त जेम्सपेक्षा थोडेसे मोठेच केले मी, तुम्ही जेम्स एवढे केले तरी चालतील, त्याच्यापेक्षा मोठे केले तरी चालतील, कारण modak केवढा बनवणार आहे त्याच्यावरही असते ना. आता ते बनवून बाजूला ठेवलं. आता हे जे बिस्किट होते ते अशा हाताने तोडून घ्या आणि नंतर आता आपल्याला हे इथं आईची मदत घ्यायची आहे. आता इथे आपल्याला आईला हे मिक्सरला दळून मागायचं आहे की याचं बारीक अशी पावडर करून द्या. आता याची बारीक पावडर करून घ्या. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता हे जेवढे बसतील तेवढे बिस्किटं घालतोय आणि आता हे छान असं काहीच न घालता याची पावडर करून घेऊयात आपण. शक्य होईल तेवढी बारीक पावडर करा, याच्यामध्ये काही जाडे पीसेस राहता कामा नये, कारण जाड तुकडा जर एखादा काही राहिला बिस्किटचा तर मग आपल्याला modak व्यवस्थित वळता येणार नाही, म्हणून जमेल तेवढं बारीक हे दळून घ्या. पाहू शकता मस्तच अशी बारीक पावडर इथे दळल्या गेली. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2-3 चमचे, जे पोहे खातो ना आपण सकाळी, त्या चमच्याने 2 ते 3 चमचे दूध. दूध हे थंड असावं, थंड म्हणजेच रूम टेम्परेचरवालं, अगदी गुणगुणं गरम असं काहीच नाही. रूम टेम्परेचरवरचं दूध आपण याच्यामध्ये घातलंय, जेमतेम 3 चमचे घातले असतील बघा. आता आवश्यकता जर वाटली तर नंतर एखादा चमचा दूध हे वाढवू शकतो, पण सुरुवातीला एकदम घालू नका, नाहीतर आपलं सारण पातळ होईल. पाहू शकता तेवढ्या दुधातच आपलं छान इथे गोळा तयार झालाय, मस्त असा आपण मळून घेतला. आता हा मोदकचा साचा घ्या आणि या साच्याला म्हणजेच या modak मोडला थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा. जे आता ओरिओ बिस्किटचं सारण आपण करून ठेवलं ते आता याच्यामध्ये आधी घालून घ्यायचं, असं व्यवस्थित असं प्रेससुद्धा करून घ्यावं, म्हणजे याच्यावरची डिझाईन चांगली येते बघा. त्याचे काटे असतात ना, जे कोणे मस्त येतात, उठून दिसतात. आणि आता जे आपण आतमधल्या क्रीमचं जे स्टफिंग बनवलं होतं त्याचा छोटासा बॉल बनवला होता ना, तो असा मध्यभागी ठेवावा. आणि आता हे मोल्ड बंद करा, व्यवस्थित बंद करावं. काने कोणे निघाले असतील तर ते काढून घ्या, एक्स्ट्रा बॅटर असेल ते काढून घ्या आणि मस्त दाबून दाबून असा हा modak याच्यामध्ये भरून घ्या. मस्तच, अगदी सहज होतो बघा. आणि इथे आपला मस्त असा modak बनवून तयार झालाय, पाहू शकता तुम्ही. Wow, perfect. चला पटकन असे सर्वच modak आता इथे बनवून घ्या. बनलेत ना तुमच्यासारखे गोड आणि नाकी डोळी टवटवीत असे modak.
तर आहे ना सोपी, लहान मुलांना तर आवडलीच हो ना बच्चे पार्टी. चला मम्मीला लवकर ओरिओ बिस्किट आणायला लावा आणि पटापट हे modak ganpati बाप्पासाठी घरी तुमच्या हाताने जरूर बनवा. पण सांगितलेल्या ठिकाणी आईलाच मदत मागा. जसं मिक्सरमधून दळताना मिक्सरला हात लावायचा नाही, बिस्किटमधलं क्रीम काढताना सुरीने काढायचं नाही, ते चमच्याने काढावं म्हणजे हाताला लागणार नाही. चला आता मी इथे modak तुम्हाला कट करून दाखवते, तुम्ही कट करायचा नाही, तुम्ही तसाच खा, मस्त लागतो. पाहू शकता काय मस्त modak झालेला आहे. आतमधलं स्टफिंग बघा काय मस्त दिसतंय, वाव परफेक्ट. कोणी म्हणेल का एवढ्या सहजतेने आणि सोप्या पद्धतीने आपण हा modak घरी बनवलाय. तर पटकन modak बनवा आणि झटपट तुमचे अनुभव माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये जरूर शेअर करा. ganpati बाप्पा तुम्हा सर्वांच्या सर्व सदिच्छा पूर्ण करोत. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर ganpati बाप्पा मोरया.